नमस्कार, आमच्या Happy House मध्ये पुन्हा आपले मनापासून स्वागत. फ्रेंड्स, तुम्ही मागील माझा चाफ्याचा जो व्हिडिओ बघितला, शॉर्ट व्हिडिओ, आणि तुमच्या भरपूर प्रतिसादामुळे तो व्हिडिओ 2 दिवसामध्ये मिलियन क्रॉस झालेला आहे. तुमचे मनापासून आभारी. आणि बऱ्याच लोकांनी मला कमेंट केलेलं होतं की तूच एकटी बोलते, त्या आजीला बोलू देत नाही. पण फ्रेंड्स, तसं काही नाही. आम्ही ॲक्च्युली मोठा व्हिडिओ काढलेला आणि आजीची त्याच्या बाजूला दुसरी मुलाखत घेतलेली आहे. प्रत्येक ठिकठिकाणी आम्ही झाडाजवळ जाऊन आजीबरोबर बोललेले आहेत, हितगुज केलेला आहे. फक्त ही एक झलक म्हणून माझ्या मुलीने तो शॉर्ट व्हिडिओ टाकलेला होता आणि तुमचा काहीतरी गैरसमज झालेला होता. तुम्हाला जर माझा संपूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर माझी लिंक आहे Happy House वर जाऊन तुम्ही ती लिंक ओपन करा, म्हणजे तुम्हाला आजी जी शेताविषयी माहिती देते, आजी स्वतःनेच माहिती दिलेली आहे, ती तुम्हाला पाहता येईल. आणि आता तुम्हाला जर आजीचा पुन्हा आवाज ऐकायची इच्छा आहे, आजीच्या स्वतःहून मी भेटीसाठी आलेले आहे, आजीला मला काहीतरी गिफ्ट द्यायचं आहे. सो आजी,
हो.
तुमचे मनापासून आभारी आणि माझ्यातर्फे छोटीशी भेट.
हो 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 हो.
तर तुमचा गाव कुठचा?
डहाणू.
डहाणूचा. आणि आता हे आपल्या शेताचे मालक आहेत, अटलांटा रिसॉर्टवाले, त्यांच्याकडे आजी राहत आहेत.
हं. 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 आहे.
आजी, किती वर्षापासून तू इथे राहते?
मला जाम वर्ष झाले तिकडे, 25 जास्ती.
25 वर्षापासून त्यांच्याकडे ती राहते.
हो.
लोकांनी ॲक्च्युली चांगले पण कमेंट केले, वाईट पण कमेंट केले, पण मला वाईट वाटलं नाही, कारण कुठेतरी असं असतं.
हं.
तर तुमचा गैरसमज होऊ नये म्हणून खुद्द ह्या व्हिडिओसाठी इथे आलेली आहे मी. तर असं काही गैरसमज करून घेऊ नका आणि जरा व्हिडिओला कमेंट करताना थोडासा विचार करा, लोकांना वाईट वाटेल किंवा काही बरं वाईट बोलू नका की जेणेकरून कोणाच्या भावना दुखावल्या जातील. मी जर व्हिडिओ काढायला येते तर माझ्यापर्यंत जी माहिती आहे ती इतरांपर्यंत पोहोचावी ह्या उद्देशाने येते. व्हिडिओ काढण्यासाठी कुठल्याही प्रकारचे आपण कोणाकडूनही चार्ज आकारले जात नाही. कुठले भरपूर जणांचे आपण ह्याच्यातून प्रमोशन केलेले आहेत. आत्तापर्यंत कोणाकडूनही एकही रुपया मी घेतलेला नाही. माझ्या ओळखीचे आहेत, वाया वाया ओळख होते आणि मला खुद्द बोलावतात, त्या त्या ठिकाणी मी जाते. माझं फक्त उद्दिष्ट एवढंच असतं की जी माहिती मला मिळते ती मी इतरांपर्यंत पोहोचावी. तर मंडळी, आजचा जो माझा काही व्हिडिओ तो तुमच्यापर्यंत थोडंसं मी माझी मनोगत व्यक्त केलं, तुम्हाला कसं वाटलं ते मला आता कमेंटद्वारे कळवा. आता आपण थोडंसं आजीबरोबर पुन्हा एकदा बागेत फेरफटका मारूया. आजीकडून थोडीशी तुमच्या माहितीसाठी तिच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. आता आजी ह्या आपल्या आख्याने ती फुलं खुडते.
हं.
आजी, कितकित दिवसाला फुलं खुडतात तुम्ही?
रोज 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 सकाळी उठायचं, चाप्यात मध्ये यायचं खुडा फुला.
रोज सकाळी उठलं का फुलं 7.
ओके.
हं.
आजी, पाणी कितकित दिवसाला देतात तुम्ही?
पाणी 2 दिवसाला 3 दिवसाला असं देतात.
अच्छा, आता पावसाळ्या म्हणून पाण्याची गरज नाही, पण
हं.
हां, आता पाऊस.
इतर दिवसाला मग तुम्हाला द्यावा लागतो.
हो.
हां,
आणि खत पाण्याचं कसं काय?
15 दिवसाला.
15 दिवसाला. तर आजी, तुमचा व्हिडिओ जवळजवळ 10 लाख लोकांनी बघितला, तुम्हाला काय वाटते?
असं का?
चांगलं वाटते ना, चांगलंच आहे.
हे बघा.
आजी प्रसिद्ध झाली एकदम.
इकडे इकडे.
हां.
हम्म.
काका, आज तुम्ही बागेचे मालक आहेत, चाफ्याची तुमची वाडी, तुम्हाला कसं काय वाटते तुमची, म्हणजे आता VASAI बाहेर, महाराष्ट्राबाहेर लोकांनी तुमचा व्हिडिओ पाहिला, चाफ्याची वाडी तुमची व्हायरल झाली, तुम्हाला कसं वाटते?
हां. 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 आम्हाला चांगलं वाटतं. आम्ही जवळजवळ 25, 30, 30-40 वर्ष झाले हा धंदा करतो आम्ही. आम्हाला <clears throat> चांगलं वाटते. बाजारात माल घेऊन जातात, माल विकला जातो आणि आम्हाला भाव मिळतो साधारण. पण औषध पण मारावा लागतो, मेहनत करावं लागते.
बरोबर.
हां, फवारणी करावं लागते औषधाची.
आजी गावाला किती किती दिवसात जाते मग तू?
मी महिन्याला जाते.
महिन्याला पण
<laughs> महिन्याला नाही तर मग.
महिन्याला किती?
8 दिवसाला.
अच्छा, घरी कोण कोण असतं तुमच्या?
हां. मुलगा असतो ना, मुलगा असतो, सूनबाई आहे,
मुलं आहे ना,
ओके.
एकच मुलगा आहे.
सूनबाई आहे.
काका, तू किती किती वर्षापासून कामाला इकडे?
घे आता.
हे ते पहिल्यापासून बारीकपणा असो, पण तेव्हा सापा नव्हता, तेव्हाची गोष्ट आहे.
तेव्हा जापा नव्हता.
तेव्हा दुसरं काय होतं मग?
शेती होती,
तेव्हा.
अच्छा
फुलं लावायची जर्मनची.
अच्छा, जर्मन होता.
हां,
हां.
ओके.
पहिली जर्मनची फुलं पाच.
हां, आता काय कळ्या पडतील, थांब, एकदम नको.
हां, काय पडतं. तुम्ही पण चाफा काढायला लागला का?
हा येतात. त्याचे ते जवाय आहे ना, त्यांना लागते, मग आम्ही पण येतात.
हां. अच्छा, हां हां.
हा.
चाफा भरपूर निघतो ना पण.
हा, आता वाढलं आहे.
हां.
तर मंडळी चला आम्ही आता येतोय, लवकरच आपण दुसऱ्या नवीन व्हिडिओ सोबत भेटणार आहोत.
<laughs> हां, या. हां.
हां,
तोपर्यंत आपण आजीला बाय बाय करतोय.
हो हो हो.
बरं, Bye bye.